उतर. मला तर लय भीती वाटते भाऊ.
हो काही नाही, चला चला. भैया इथं तर कुलूप लावलंय हो.
जायचं का माघारी इथून?
नका नका माघारी नाही, मला तर वाटतंय अं, शेताकडे गेले असतील ते.
नको ना, तिथं गेला मोकार वरडायचे ते. आता आपण असंच पळून जाऊन लग्न केलं आणि त्यात असं करायचं म्हणलं कसं व्हायचं बरं?
अहो काही नाही, ते घेतील समजून. आता विसरले पण असतील, बरेच वर्ष झाले, तीन वर्ष तर होऊन गेले. बरं यायचं का आपण पाहू ना मग.
तुलाच बोलावं लागेल ना काय असेल ते.
मी बोलते, चला तुम्ही, काय नाही म्हणते ते.
काय गावात होऊन दिलंय बाबा आणि काय चाललंय आता इकडे येडा दे याला बघी.
कायला काढी तिथे का बा?
ही बघ.
अरे ते मिरच्या सोडून द्यायच्या आता काय राहिलंय त्याला? तू आपलं म्हातारपणात गप आराम करायचं तर बसली इथे गाबाळ काढीत.
हा चालत्याचं मोरड पाय आणि गर्भाची वाट पाय, म्हणजे ह्या चार चार मिरच्या ते द्यायच्या सोडून आणि दुसऱ्या कवा लावायचा.
या असल्या मिरच्या होय ह्या.
मग अरे तेच गावराई मिरची चांगली.
अरे काय
बाबा
अगो बया, अरे ते बघ तुझी आई आली मला.
तू इथं कशाला आली?
कशी सवड झाली पण आता.
तुम्हाला भेटायला चालते बाबा.
मला भेटायला? तुझा बाप तुझ्यासाठी मेलाय, कळलं का?
बाबा असं नका ना बोलू. झालं ते द्या ना सोडून आता. झाले ना तीन वर्ष होऊन गेले त्या गोष्टीला, तुम्ही तेच लावून धरणार का आता?
तीन वर्षात तुला बापाची आठवण कशाला आली आज? हा काय पैसा पाणी कमी पडला का काय? हा
नाही बाबा, मी मी आहे चुकीची. म्हणलं एकदा बाबांचा चेहरा बघ.
का बाबाचा चेहरा तर नको होता ना तुला, म्हणून तर गेली ना घर सोडून पळून, झक मारली.
असं नव्हतं बाबा, पण घ्या ना समजून, जाऊ द्या ना आता. झालं ते द्या ना सोडून तुम्ही.
सोडून देण्यासारखा विषयच नाही हा, कळलं का तुला? अरे काय नाही केलं तुझ्यासाठी मी, एकुलती एक पोर म्हणून एवढी वाढवली. अगं तळ हाताच्या फोडावानी जपली, आई नाही तरी मी तुझी आई झालो.
जाऊ
नाही म्हणले ते तुझे हट्ट पुरवले, तुला शिकायला बाहेर पाठवली, आणि तिथं काय केलं तू? हे असलं उद्योग केलं. नाही नाही ती लोक सांगून आली ती स्थळ मला, तोंडाव पाडला, अख्ख्या गावात शेण घातलं बापाच्या तुझ्या.
बाबा, चुकलं माझं, पण द्या ना सोडून आता. झालं ते झालं. मी आहे, मी लय सुखी आहे, चांगलं आहे माझ्या घरी, घरदार चांगलं आहे, नवरा चांगला वागतो, सगळे सासू सासरे सगळे चांगले आहे मला. फक्त कमी ती तुमचीच आहे बाबा.
का नवरा बघितला तसा बाप बघ की दुसरा एखादा. काय गरज आहे बापाकडे यायची परत तुला आता?
बाबा असं नका ना बोलू बाबा, तुम्ही सोडून कोण आहे तसं पण.
अगं तुम्ही सोडून नाही, मला तरी कोण होतं तुम्ही सोडून गेली ना तू? अगं महिना झालं भावकी बोलत नव्हती माझ्याशी, अख्खं गाव माझ्या तोंडात शेण घालीत होतं, तेव्हा कुठे गेलती तू ताड पाडायला?
ऐका ना.
हे बघा तुम्ही तर माझ्याशी बोलूच नका बरं का, तुमचा माझा काय संबंध नाही, तुम्हाला मी ओळखत नाही.
बाबा जाऊ द्या ना बाबा, झालं ते द्या ना सोडून आता.
हे बघ बाई, माझा तुझा संबंध कधीच मिटलेला आहे, मी विषय बी सोडून दिलेला आहे, तू पहिली इथून जा.
असं नका ना बोलू बाबा प्लीज.
का
जाऊ द्या ना तुम्ही, द्या ना सोडून.
काय सोडून आणि धरून बसलोय मी? काय नाही बाई माझ्या डोक्यात, मला पोरगीच नव्हती, तो तेरावा घालून मोकळा झालोय मी.
बाबा असं नका ना बोलू तुम्ही.
का असं नका ना बोलू म्हणजे त्रास होतो ना तुम्हाला, वाईट वाटतं ना? अगं दोन तीन वर्ष याला ओळखत असेल तू, पण वीस वर्ष ज्या बापाने सांभाळला त्याला तू सोडून गेली.
चुकलं बाबा आता माझं, जाऊ दे. पण मी सुखी आहे. तुम्हाला तसं पण मी सुखीच पाहिजे होती ना. हाय मी सुखीच आहे मी आता, फक्त तुम्ही पाहिजे आमच्या सोबत.
ते जमणार नाही. आणि तू सुखी आहे म्हणजे तुझा तू विचार केला ना, माझा विचार केला का तू?
चुकलं बाबा, मी तेच म्हणते, मी हात जोडते, चुकलं माझं.
काय हात जोडायचे, मी तुझ्या पुढे हात जोडतो, पण इथून निघतो बाबा पहिली.
नका बाबा.
ए तू सांग म्हातारे हिला.
बाबा असं
काय सांगू बाबा आता, बापाचं ऐकणार ना आजीचं काय ऐकायची. तिच्या मनाने केलंय, कडाला नेलंय तर आता कशाला आली बरं? तिला आता आठवण झाली. आजवर मिली होती ना, आता सारी जीत झाली तवा चालली इकडं.
ऐक ना. चल.
हा चा चल फुट निघा.
आजी आजी असं नको ना बोलू.
काय आजी आजी होते का इथून माग तुला? आजीचं ऐकलं का तो? आताशी आठवण झाली तुला आजीची बापाची? अगं काय वाटाय पाहिजे जाण्याची नसते तर मनाची थोडीफार लाज कानकुनी निघून गेली तवा केला का विचार?
जाऊ दे आजी, चुकलं माझं,
सांग बापाला, बाप अजून टचा टचा रडतोय लेकीसाठी. मरणाचं लेकीला केलंय म्हणतो, लहानाचं मोठं केलं, तळहातातल्या पोळावानी सांभाळली आणि लेक शेवट मला दागा देऊन गेली बाराबरीला आल्यावर. हा लेक कितीतरी बापाच्या तोंडात थुकत यात लोक, खाली सुद्धा तो कानात इतकं तो वाईट केलं ना, चालली इकडं.
चुकलं, जाऊ दे बाबा,
अगं काय चुकलं, काय मागितलं होतं तुला या बापानी? एकुलती एक पोरगी आहे, फक्त माझी एवढीच इच्छा होती माझ्या दारातून तुझी वरात जावा आणि माझ्या हाताने कन्यादान व्हावा, तेवढं सुद्धा नाही होऊन दिलं तू. अगं ज्या हाताने कन्यादान करायचं, पोलीस पोलीस आलती घरी माझ्या.
चुकलं बाबा माझं, चुकलंच. असा निर्णय नव्हता घ्यायला पाहिजे
काय असेल ते तुझं तू बघ, मला तुझं तोंड बघायची सुद्धा इच्छा नाही राहिली.
बाबा.
जाऊन दे, रागात आहे बाप तुझा.
तिला तुमची आठवण येत होती सारखी, पण मीच म्हणलं नको, तिला रागात असतील म्हणून नाही आले आम्ही इकडं.
हा अहो पण एवढं असतं का? इतका कुठे विचार करायचा ना थोडाफार मागच ना, यायचं जायचं इसरून जायचं होतं ना.
अहो तुम्ही लग्न लावून देत नव्हते म्हणून हे करावं लागलं शेवट आम्हाला. बरं काय वाईट नाही चाललं, चांगलं चाललेलं आहे.
काय तो अरे
तुम्ही एकदा येऊन बघा तिथं कसं आहे काय नाही.
हा आजी, मी लई सुखी आहे ग, फक्त तेवढं बाबांचंच मला टेन्शन असतं.
असतं पण आता किती रागात आहे बरं, जाऊन दे, सांगू समजन घ्या नीटनेटकं वागून बिगून म्हणून. आता काय करते बापाला तरी, बाप किती रागात गेला तुझा. मी काय करणार, माझ्या काय हातचं आहे, म्हातारी उभी पिसळतो. आजी तुला काय कळतंय?
तुमच्या शब्दाच्या बाहेर नाही, तुम्ही त्यांना समजून सांगा. एकदा तुम्ही या घरी, तुम्हाला कसं वाटतं ते बघा, तुम्हाला सगळं चांगलं वाटेल.
आजी तेवढं बाबांना समजव ना तू.
बरं आहे, जातो मी, बघू बरं.
पाया पड, पाया पड.
नको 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 बाई, चप्पल आहे आता.
पडा.
रामकृष्ण हरी कल्याण हो देवांत या.
येऊ का? चल.
आजी काळजी घे बाबांची.
बरं बरं.
झालं ना तुझ्या मनासारखं?
जाऊ दे आता.
चल, नको टेन्शन घेऊ, मी आहे.
अरे काय आता टेन्शन मध्ये राहतो, लय स्वतःचं लेकरू मांडी हागलं मग काय मांडी कापून काढता का? एवढा काय विचार करतो? आली ना लेक घरी, जाऊन दे दी सोडून, तुझीच लेक आहे ती, कशाला रागवतो? जगाचं कवर हसू करतो आता, गपराना नेर जाऊन दे.
म्हणजे ब- त्यांनी चुका करायच्या आणि आम्ही परत सोडून बी द्यायचं, म्हणजे आम्हाला काय मनच नाही.
अरे मग आता तुमचंच लेकरू आहे, करायचं काय? इथं पावलंच बुद्या बदलत ते, आजकाल जमाना कसला आहे, चंद्राव लोक गेल्यात बाबड्या, इसरून जा.
अहो चंद्रावर लोक गेल्यात ना, ती सुद्धा बापाला नाही सरली.
आता काय सांगू, मी रोज बघते बाबा, मी कशाने म्हातारे झाले, पावलाच बुद्ध्या बदलती, सगळी विसरत्यात. आणि तो म्हणतो इसरत नाही तर बापाला इसरत्यात आणि आईला विसरत्यात, कुणी नाही कोणाचं राहिलं का आजकाल. जन्म देऊन चल फाट मध्ये बाजूला करते खाते झाले ना, विसरले. जाऊन दे, मरून दे ना, तीन वर्षांनी काय ना आली ना लेक तुझी घरी, कशाला एवढं टेन्शन घेतो? आव आय त्या वेळात म्हणत्या शिरला नागोबा शिर विसरले आई बाप, काय आता ती राहिलेत का ती माणसात मग धरायच्या लायकीची, गेले इसरून, पण आले जाग्यावर तर जाऊ ना, इसरून जायचं आता तो.
नाही तेवढं खरं आहे बरं का, तीन वर्षांनी का होईना.
हा हा तीन वर्षांनी कोण आल्यात ना बापाकडं, जाऊन दे, तुझीच लेक आहे, कुठं काय करतो उद्या.
अगं मला मला बी माया आहे दाई, मी बी सरलेलं नाही तिला.
हा मस्त आहे मग तीन वर्ष मस्त नाही विसरलं, पण ती आली ना बापाकडे दावत पळत, तीन वर्षांनी खोयना, मरून दे जाऊन दे, लावा आनंदात वाट.
ही तू तू- तुला नाही माहिती जसं ती गेली का निघून, अगं तिचं लहानपणीचं फोटो बघितलं की मला अजून राडा येतोय.
हा हा मग आता लहान लेकर असल्या तळ हातात सांभाळलेलं आठवण येती होतीच आई बापाला, पोटचे लेकर वळाच असतो, बापापेक्षा आईला सुद्धा जास्त आठवण असते, पण आता आई मरून गेली जणू, करायचं काय आपण?
नाही नाही ती बी बरोबर आहे, आई नाही, आईची जागा मलाच भरून काढायला लागन.
हा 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 ज हा शिजी आईने घातला, शिजीने घातला भात आणि आईने फिरवला हात, आईने नुसता हात फिरवला तरी बाबाला छान आहे, शिजीने किती भात घालून ते कोरडाच हात आहे.
नाही हे बघ, मी बी तिला नाही वाईट वक्त बोललो आणि एवढं पाहुणं दारात आलतो त्यांना बी बोललो, झालं ते जाऊ दे, मी पहिलं तिची गाडी घ्यायला जातो बा, मला काही दम निघा ना आता.
हा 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 जाऊ दे. हा हा बर बर जाय ना का जा, पण काय नको आता वाईट शब्द म्हणून विसरून जा.
हा नाही नाही बा, वाईट शब्द नाही, उलट ब- जाऊ का मी?
हा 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 नाही मी आपली कवाया कांदीशी येईन नीथे चट, पण आता गाय गाय नको, कशाला तुझी माझी लगेच रागात आहे, तुझी इसरून जा.
अ, तू तुला यायचंय का?
ती चट मला म्हणली नाही येईन आई तुला नेईन बघाया, मग मी जाईन तिचा बंगला बघाया कवा एखादीशी.
पण तिला ब- बोलन ना माझ्याशी, वाईट नसेल ना वाटलेली?
नाही बोलन बोलन जा.
चालतंय.
हा, जा. काय बाई लेकरू स्वतःच लेक तरी बाप एवढा तळतळतोय आणि दुनियादारी करीत, काय एवढा विचार करायचा? कलीचं योग कल घेऊ कसं आहे, हवामानच फिरलाय, काय एवढा विचार करायचा आहे? जसं असन तसं जाऊन दे आता, बघत यांच्याकडे लावी ती.